जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण ना थोडा आपला टॉपिक जरा वेगळा आहे. आज आपण बघणार आहोत शेती क्रांती, शेतीची जी क्रांती आहे ही, यामध्ये स्पार्क पॉवर टिलरच्या अशा काय म्हणजे अनोख्या अशी वैशिष्ट्य आहेत की ज्याच्यामुळे आपल्या शेतीच्या क्रांतीला स्पार्क पॉवर टिलर आहे हे फार उपयोगी ठरतं आहे. तर चला आपण आहे ना आज आहे ना व्हिडिओला जरा सुरुवात करूया. म्हणजे मोजका टॉपिक काय आहे की आपण स्पार्क पॉवर टिलरवरती का भरोसा करू शकतो किंवा स्पार्क पॉवर टिलर का घ्यायचा आपल्या शेतीसाठी, तर असा हा टॉपिक आहे. तर चला आपण या टॉपिककडे वळूया जरा. तर आपण आहे ना सर्वात पहिलं काय करूया माहिती आहे, याचा जो स्पार्क पॉवर टिलर म्हणजेच आपल्या शेतीसाठी एक अत्याधुनिक साधन आहे. याची जी डिझाईन आहे आणि जी कार्यक्षमता आहे ती आपल्या शेतीतील जी कामे आहेत याला ना वेगवान लावतं, ठीक आहे, आणि सोपेपणाने पूर्ण केली जातात. स्पार्क पॉवर टिलरसोबत आहे ना आपल्याला एक अद्वितीय अनुभव मिळतो, कारण का त्याचं जे मशीन जी बनवलेली आहे त्याची जी बिल्ड क्वालिटी आहे ही फार चांगली आहे. म्हणजे माणूस आणि स्त्री, स्त्री आणि पुरुष ह्या हे दोघेसुद्धा ना ही मशीन व्यवस्थितरित्या वापरू शकतात. त्याच्यामुळे इकडे त्याचा एक प्लस पॉईंट येतो आपल्याला. त्यानंतर शक्तिशाली जे इंजिन आहे याचं, स्पार्क पॉवर टिलरमध्ये सहा ते सात एच पीची शक्तिशाली इंजिन दिलेली आहेत, जेणेकरून आपल्याला ना ताकदवान कामगिरी मिळते आणि त्यामुळे आपल्याला आपल्या जो कामाची जी गती आहे, जो स्पीड आहे ना तो वाढतो. त्यानंतर नियंत्रित करता येते लगेच ही मशीन. या टिलरचे जे नियंत्रण प्रणाली आहे म्हणजे जी स्पेसिफिकेशन आहे अत्यंत सोपी आहे आणि हँडल आणि गिअर सिस्टम जी आहे ना ही वापरण्यासाठी एकदम सोपी आणि सहज समजून घेणारी आहे. त्याच्यामुळे हा पण एक मला मुद्दा वाटतो की हा तुम्हाला सांगावा स्पार्क पॉवर टिलरबद्दलचा. त्यानंतर सर्व प्रकारच्या मातीसाठी हा ही जी मशीन आहे स्पार्क पॉवर टिलर ही तुम्ही काम कामात आणू शकता, कारण याच्यासाठी काय माहिती आहे की त्यातली जी हँडलिंग आणि जी ड्राईव्ह सिस्टीम आहे ना ही विविध प्रकारच्या मातीसाठी विविध रूपाने जुळवून आणलेली आहे. म्हणजे प्रत्येक प्रकारच्या मातीसाठी आपण हे स्पार्क पॉवर टिलर आहे ना हे जे आहे हे आपण वापरू शकतो आणि सहज वापर आहे ना हा याचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे या मशीनचा, कारण स्पार्क पॉवर टिलर वापरण्यात एकदम सोपं आहे, त्याचं वजन पण हलकं आहे आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं ना की तुमचा स्त्री आणि पुरुष हे दोघेसुद्धा ही मशीन व्यवस्थितरित्या वापरू शकतात. त्यांचे व्हायब्रेशन्स जे आहेत मशीनचे फार कमी आहेत आणि जो ह्याचा जो बिल्ड क्वालिटी आहे ना याच्यामुळे ना ह्याचा जो टिकाऊपणा आहे ना हा वाढून जातो. ह्याची जी बांधणी मजबूत आणि टिकाऊ आहे, कारण जो मटेरियल वापरलेलं आहे हे फार चांगल्या पद्धतीचं वापरलेलं आहे. मी आता सध्या तरी असंच बोलू शकतो. तर आता आपण पाहणार आहोत की वापरण्याचे जे प्रत्यक्ष उदाहरण आहे ना हे आता मी तुम्हाला दाखवतो.
हे लक्षात घ्या की टिलर किती जलद आणि सोप्या पद्धतीने काम करतं आणि आपल्याला सहजपणे मोठ्या क्षेत्रात काम करता येईल. आता काही महत्त्वाच्या मी तुम्हाला टिप्स सांगतो याच्यातल्या. याच्यातल्या सुरुवातीची जी तप-, तपासणी आहे ना, ही टिलर चालवण्यापूर्वीच ना तुम्ही संपूर्ण तपासणी करून घ्या. त्याचं इन इंजिन, त्याच्यानंतर त्याचं ऑइल, त्याच्यानंतर त्याच्यात पेट्रोल आहे की डिझेल आहे, ते अत्यावश्यक घटकांची माहिती तुम्ही करून घ्या. आणि टिलर वापरताना नेहमी सुरक्षा उपकरणे वापरा, विशेषतः सुरक्षा चष्मा व दस्ताने. त्यानंतर देखभाल याची आहे ना, याचं जे नियमितपणे म्हणजे मेंटेनन्स, नियमितपणे टिलरची देखभाल करा, मेंटेन करा. त्याचे तेल, गिअर आणि इतर घटक हे व्यवस्थित राहण्याची खात्री करून घ्या. तर ओव्हरऑल जो ह्यांचा जो ग्राहकांच्या ग्राहकांची जी मतं आहे ना, याच्यात काय आलं आहे मत आहे की याचा जो सर्वे केलेला आहे लोकांनी, त्याच्यात आलं आहे की स्पार्क पॉवर टिलर यांच्या शेतीच्या कामासाठी ना एकदम उपयुक्त असं मशीन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पार्क पॉवर टिलरच्या सर्व खास वैशिष्ट्यांची माहिती घेतली. आपल्याला हा पॉवर टिलर आवडला असेलच तर खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपली ऑर्डर नक्कीच करा. तुम्ही वेबसाईटला भेट द्या आणि तुमच्या एरियामध्ये जर का स्पार्क पॉवर टिलरचं जर का तुमचं सेंटर असेल तर त्याला नक्की जाऊन भेट द्या, अशी माझी विनंती आहे. आणि चॅनलवर नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला कमेंटमध्ये जरूर सांगा. आजसाठी एवढंच, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.